THE NEWS LINE, अचूक वेधक.
तुम्ही अर्ज भरलाय.
माझं नाव प्रवीण प्रल्हाद पवार. प्रभाग क्रमांक 3मधून मी सर्वसाधारण पुरुष यासाठी अर्ज भरलेला आहे.
कोणत्या विकास मुद्द्यासाठी तुम्ही उभा राहता?
गेले 9 वर्ष झालं वॉर्डाची झालेली दुर्दशा, सगळ्यात महत्त्वाचं वॉर्डात असणारे रस्ते, ड्रेनेजचे प्रॉब्लेम, पाण्याचे प्रॉब्लेम, लाईटचे प्रॉब्लेम, त्या सगळ्या गोष्टीची लोकांना भरपूर अडचण झालेली होती आणि वॉर्डाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी अर्ज भरलेला आहे. सर्वसाधारणपणे कोरोना काळापासून मी या वॉर्डमध्ये सक्रिय आहे.
प्रचाराला सुरुवात केली आहे का? नागरिकांचा कसा प्रतिसाद लाभत आहे तुम्हाला?
प्रचाराला सुरुवात केलेली आहे. नागरिकांचा प्रतिसाद उत्स्फूर्तपणे आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या वॉर्डाचा आजपर्यंत झालेली दुर्दशा आणि इथनं पुढं जो विकास करायचा आपल्याला, या मुद्द्यावरती मतदारांना.
अर्ज जे आहे कोणाच्या वतीने दाखल केलाय?
अर्ज लोकशाही आघाडी आणि एक अपक्ष असं दोन अर्ज दाखल केलेले आहेत.
THE NEWS LINE, अचूक वेधक.